मागच्या वर्षी हार आणला होता ह्या फुलांचा, त्याच्यापासून माझ्याकडे हे फुलं आणले होते बाप्पापासूनच, म्हणून म्हटलं आज परत बाप्पाला याचा हार करून घ्यावा. खूप छान दिसते हार, फुलं सुकतच नाही हे आणि सुकले तरी म्हणजे वाटत नाही. अशा पद्धतीने हार तयार करून घेतला, त्यात थोडा पांढऱ्या फुलांचासुद्धा उपयोग केला. कसा वाटते हार नक्की सांगा. आणि गणपती बाप्पाचं रूप तर खूपच गोड दिसत होतं, सगळीकडे आज गणपती बाप्पाचीच गर्दी सुरू होती. आणि थोडंसं तुम्हाला पण गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप दिवसाचे मला आहे ना ह्या गोकर्णाच्या फुलाचा मोदकासाठी उपयोग करायचा होता, म्हणून या पाणी तयार करून मी केलं, पण तरी कलर डार्क नव्हता म्हणून फुलं पण चुरगळून टाकले. बघा असे झालेले आहे मोदक. खूप जास्त रंग तर नाही आला, पण हा नवीन नवीन आपण काहीतरी करून बघत असतो. आणि याच्यामध्ये आहे ना साखर आणि खोबऱ्याचं मिश्रण भरलेलं आहे आणि अशा पद्धतीने मोदक झाले आहे. बघा कसे झाले मोदक ते पण सांगा. आवडले तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आता दररोज मी असे व्हिडिओ घेऊन येणार आहे छोटे छोटे, मी जे काही मोदक करेल किंवा हार पूजा करेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि आज खूप प्रसन्न वातावरण सगळीकडे झालेले आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळीकडे आता गणपती बाप्पा बसलेले आहे, त्याच्यामुळे वातावरण खूपच प्रसन्न झालेलं आहे. आम्ही पण अशा पद्धतीने बसवलेलं आहे यावेळेस. आणि सगळ्यांना परत गणपती बाप्पा मोरया.